लक्ष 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 लक्ष.
दहावीमध्ये ९२.२०% गुण मिळवत यशराज शिंदेचा शाळेत पहिला क्रमांक. 100% अंधत्वावर मात करत विशेष प्रावीण्य. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी येथील यशराज अरुण शिंदे यांनी इयत्ता दहावीच्या परीक्षेत 92.20% गुण मिळवून के. जे. मेहता हायस्कूल, नाशिक रोड येथे शाळेत प्रथम क्रमांक मिळवला आहे. विशेष म्हणजे यशराज 100% अंध असून त्यांनी अडचणीवर मात करत हे घवघवीत यश संपादन केलं आहे. यशराजची शिक्षणाची वाटचाल खूपच प्रेरणादायी ठरली आहे. तो पहिली ते दहावीपर्यंत हॉस्टेलमध्ये राहून शिकत होता. जिद्द, आत्मविश्वास आणि कष्ट याच्या जोरावर त्याने अंधत्वावर मात करून दहावी परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलं आहे. यशराज हा नाशिक लोकशाही न्यूजचे त्र्यंबकेश्वर तालुका प्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते अरुण प्रभाकर शिंदे यांचा मुलगा आहे. मुलाने मिळवलेले हे यश संपूर्ण कुटुंबासाठी, शाळेसाठी व समाजासाठी अभिमानास्पद आहे. त्याच्या या उल्लेखनीय यशाबद्दल विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून भविष्यातही यशराज मोठ्या यशाची शिखरे गाठेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
माझे नाव यशराज अरुण शिंदे. मी राहणार अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
शांतता, शांत.
मी आता के. जे. मेहता हायस्कूल, साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित या शाळेत शिकत होतो. मला इयत्ता दहावी 2025 रोजी 92.20% मार्क्स मिळालेले आहेत. मी असं काही वेगळं केलं नाही, मात्र पुस्तक वाचण्यावरती भर दिला होता आणि ह्या सर्व माझ्या जे मला यश मिळालं आहे त्याचे मी श्रेय माझे वडील, तसेच माझे शिक्षक वर्ग आणि माझे परिवार व इतर नातलग आणि मित्रपरिवार या सर्वांना देईन. या सर्वांनी माझ्या यशात एक मोठे योगदान <clears throat> बजावले आहे. तसेच माझे वडील, त्यांनी देखील एक मोलाची भूमिका, त्यांचा मोलाचा वाटा आहे माझ्या यशात, असे हे मान्य हे करतो.
धन्यवाद.
Nashik Laksh News bureau report, Nashik.